नमस्कार, मी आकांक्षा, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
हिंदवी स्वराज्याच्या जनक राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळ असलेल्या मातृतीर्थ सिंदखेड राजाला जागतिक पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याची मागणी राजमाता जिजाऊ यांच्या वंशजांनी केली आहे. आज राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे जिजाऊ यांना अभिवादन करण्यासाठी लाखोच्या संख्येने समाज बांधव जमले होते.
सिंदखेड राजा येथे जिजाऊ जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होतोय. लखुजी राजे जाधव यांच्या वंशजाकडून सकाळी जिजामातेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर जिजामातेच्या दर्शनासाठी मंदिर चालू करण्यात आले. दरम्यान सिंदखेड राजाला जागतिक पर्यटन स्थळाचा दर्जा द्यावा अशी मागणी शिवाजी राजे जाधव यांनी केली. आज राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त देशभरातून लाखो समाज बांधव त्यांना अभिवादन करण्यासाठी मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे एकवटले होते.
सिंदखेड राजा नगरीमध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा चारशे सत्तावीसावा जन्मदिवस मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. आपण पाहतो की दरवर्षी राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मोत्सवासाठी लाखो लोक संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरातून या ठिकाणी जिजाऊ मातेचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आज आपण या ठिकाणी पाहतो की या सिंदखेड राजा नगरीचं नाव या संपूर्ण देशामध्ये आणि देशाच्या बाहेर एक आदर्श माता, एक आदर्श पुत्र घडवणारी माता म्हणून त्यांना राजमातेचा आणि राष्ट्रमातेचा दर्जा आणि नामकरण त्या ठिकाणी झालेलं आहे. अशा जिजाऊ मातेचा आज जन्मोत्सव आपण सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करत आहोत. आजच्या या जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्तानं मी सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जिजामातेचं दर्शन घेतलंय, आज मोठ्या उत्साहात साजरा होतोय जन्मोत्सव.
दरवर्षी या दिवसाची वाट जिल्ह्यातलेच नाही तर महाराष्ट्रातले सर्व लोक पाहत असतात. दरवर्षी जिजाऊ मासाहेबांचं दर्शन हे म्हणजे वर्षभराची तुमच्यासाठी शिदोरी असते, तुमच्यासाठी प्रेरणेची शिदोरी असते, तुमच्यासाठी वर्षभराची शक्तीची शिदोरी असते. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिजाऊ मासाहेबांचं दर्शन घ्यायला आलो, त्यांच्यासमोर नतमस्तक झालो आणि निश्चित जिजाऊ मासाहेबांचा हा जन्मोत्सव हा लोकोत्सव व्हावा यासाठी आम्ही पुढच्या काळात प्रयत्न करू.
हो, खरं तर अ, सिंदखेड राजामध्ये जगभरातून या ठिकाणी जिजाऊप्रेमी दाखल होत असतात, परंतु या ठिकाणी सुविधांचा मोठा अभाव पाहायला मिळतोय. राष्ट्रीय स्मारकाचा, राष्ट्रीय पर्यटन स्थळाचा दर्जा मिळावा अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून केली जाते.
निश्चित येणाऱ्या काळात ज्या काही त्रुटी राहिल्या असतील, शेवटी हा राजवाडा हा आर्किओलॉजीच्या अंडर येतो, त्यामुळे बऱ्याचशा त्याच्यावर हे असतात, अडचणी असतात. पण निश्चित येणाऱ्या काळात या सर्व अडचणी या दूर झाल्या पाहिजे. एक चांगल्या पद्धतीचं राष्ट्रीय स्मारक इथं उभं राहिलं पाहिजे. कारण ज्या मा मातेने या जगाला शिवाजी महाराजांसारखा पुत्र दिला, राजा दिला, त्यांचं स्मारक एक चांगल्या प्रतीचं असावं, राष्ट्रीय लेवलचं असावं, आंतरराष्ट्रीय लेवलचं असावं, या दृष्टीने आम्ही सगळे मिळून काम करू.
पंढ- पंढरपूरच्या धर्तीवर अ, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी सपत्नीक पूजा झाली पाहिजे अशी मागणी शासकीय पूजा झाली
शासकीय
निश्चित
पाहिजे
शासकीय पूजा.
अशी मागणी आहे आणि या दृष्टीने आम्ही आता येता येताच आमची सगळ्यांची चर्चा झाली, या दृष्टीने आम्ही सगळ्या मंत्रिमंडळासमोर या विषयाची चर्चा करू आणि हा विषय तिथे मांडू.
अशी मागणी.
भाऊ, विकास आराखडा संथ गतीने काम सुरू आहे.
मी आपल्याला तेच सांगितलं, आर्किओलॉजिकल सर्वेच्या काही गोष्टींमुळे बाधा येत असते, त्या बाधा येणाऱ्या काळात आम्ही सर्व मिळून दूर करू. याच्या येणाऱ्या काळात त्याच्या मिटिंगही लावण्यात येणार आहे आणि निश्चित हे जे काही विकास आराखडा असेल हा तातडीने आम्ही पूर्ण करू.
गांधी चमन परिसरातील जिल्हा स्त्री रुग्णालय येथील गोरगरीब रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांना अन्नदान वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. माजी आमदार राजेश टोपे यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
कोरोना योद्धा तथा माजी आरोग्य मंत्री राजेश टोपे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक संजय कुमार दाड यांच्या वतीने गोरगरीब रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना अन्नदानाचं वाटप करण्यात आलं. राजेश टोपे यांना दीर्घायुष्य लाभो ही मनोकामना यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात आली. यावेळी जिल्हा सामान्य रुग्णालय येथील डॉक्टर प्राची तार शेट्टीवार, माजी नगरसेवक संजय कुमार दाड, नंदकिशोर जांगडे, तय्यब बापू देशमुख, ज्ञानेश्वर धानुरे, विजयकुमार राठी, शेख फारूक, अशोक होरगट, रामदेव क्षत्रिय आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
आमचे नेते करोना योद्धा राजेश भैया टोपे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण हे शहर स्त्री रुग्णालय जालना चमनपाशी त्यांच्यानिमित्त स्नेहभोजनाचा कार्यक्रम आम्ही केला आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्याशी सतत दीनदुबळे गोरगरिबाची आणि सर्व जाती धर्माच्या लोकांची त्यांच्या हाताने सेवा हो एवढीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करून करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जालना शहरच्या वतीने पूर्ण शहरात माजी आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे साहेब कोरोना योद्धा यांच्या वाढदिवसानिमित्त अन्नदान, आपले संजू सेठ दाड यांच्या वतीने अन्नदान आणि आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये फळवाटप असं भरगच्च कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. आणि राजेश भैया टोपे साहेब हे जनताची सेवा करणारा नेता आहे, विकासमय नेता आहे. आम्ही जनतेत जाऊन काम करणारे आहे. आज भैयासाहेब यांना वाढदिवसाचा आम्ही संपूर्ण आमची जालना जिल्ह्याची टीम, जालना शहराची टीम यांना आम्ही कोटी कोटी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांसाठी सतीश घाटगे यांनी प्रक्रिया उद्योगाची घोषणा केली असून लवकरच आगामी राजकीय भूमिका जाहीर करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
विधानसभा निवडणुकीनंतर प्रथमच सतीश घाडगे पाटील यांनी शनिवारी घनसावंगी शहरातील नृसिंह मंगल कार्यालयात कार्यकर्ता मेळावा घेतला. या मेळाव्यास हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. निवडणुकीत जनतेने दिलेला कौल मान्य करून सतीश घाडगे यांनी पराभवाची पूर्ण जबाबदारी स्वतःवर स्वीकारत कार्यकर्त्यांना पुन्हा नव्याने कामाला लागण्याचं आवाहन केलं. लवकरच आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार असल्याचं देखील त्यांनी या मेळाव्यात सांगितलं. दरम्यान मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी प्रक्रिया उद्योगाची घोषणा त्यांनी या मेळाव्यात केली असून हा प्रकल्प येत्या एका वर्षात पूर्ण होणार आहे. विधानसभा निवडणुकीत जनतेच्या आग्रहाखातर सतीश घाडगे पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवली. या निवडणुकीत जनतेचं मोठं पाठबळ त्यांना मिळालं. सतीश घाडगे पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या बळावर विधानसभा निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकाची मते मिळवली. निवडणुकीतील पराभवाने खचून न जाता सतीश घाडगे पाटील यांनी पराभवाची सर्वस्वी जबाबदारी स्वतःवर स्वीकारली आणि कार्यकर्त्यांना पुन्हा नव्या जोमाने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या कामाला लागण्याचं आवाहन केलं. या मेळाव्यासह अंबड, जालना आणि घनसावंगी तालुक्यातील हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
कोरोना योद्धा माजी आमदार तथा माजी आरोग्य मंत्री महाराष्ट्र राज्याचे राजेश टोपे यांच्या वाढदिवसानिमित्त फळं आणि बिस्किटाचं वाटप करण्यात आले.
आज जालना शहरामध्ये गांधी चमन येथील जिल्हा सामान्य महिला आणि बाल रुग्णालय येथील गोरगरीब रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांना माजी आरोग्य मंत्री तथा माजी आमदार राजेश टोपे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक जिल्हाध्यक्ष राजेंद्र जाधव यांच्या वतीने फळ आणि बिस्किटाचं वाटप करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे ज्येष्ठ नेते इक्बालजी पाशा, जिल्हाध्यक्ष डॉक्टर निसार देशमुख, शहराध्यक्ष नंदकिशोर जांगडे, तय्यूब बापू देशमुख, सय्यद रहीम, जयंत भोसले, ज्ञानेश्वर धानुरे, संजय दाड, कैलास मगरे, अनवर तांबोळी आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
नमस्कार, मी राजेंद्र साहेबराव जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक शहर जिल्हाध्यक्ष शरदचंद्रजी पवार गट. आज सर्वप्रथम मी या महाराष्ट्र राज्याचे कोरोना योद्धा म्हणून ज्यांची ओळख आहे माजी नामदार राजेश भैया टोपे साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आज यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्यातले सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सामान्य रुग्णालय, महिला व बाल रुग्णालय या ठिकाणी आम्ही फळ वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. या कार्यक्रमाप्रसंगी या जिल्ह्याचे नेते इक्बालजी पाशा साहेब, त्याचप्रमाणे आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर निसारजी देशमुख साहेब, तसेच आमचे शहराध्यक्ष नंदकिशोर भैया जांगडे, नगरसेवक जयंत भोसले, सय्यद रहीम, त्याचप्रमाणे अनवरजी तांबोली, ज्ञानेश्वर धानुरे, संजयजी दाड, एक शा शहरातले एक मोठे व्यापारी, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये तसेच आमचे मीडिया सेलचे जिल्हाध्यक्ष कैलासजी मगरे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी आम्ही महिलांना आणि गरजवंत गरजवंतांना या ठिकाणी आम्ही फळ वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे.
देवगिरी इंग्लिश स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलनाचं उद्घाटन आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी एकापेक्षा एक नृत्य सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली.
जालना शहरातील अंबड चौफुली परिसरात असलेले देवगिरी इंग्लिश स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या वार्षिक स्नेहसंमेलनाचं उद्घाटन जालना आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष भास्कर आंबेकर, जालना महानगरपालिका उपायुक्त केशव कानपुडे, शाळेचे अध्यक्ष बबन सोरटी, मुख्याध्यापिका गायत्री बबन सोरटी, क्रीडा शिक्षक मंगेश सोरटी, वेदांत सोरटी यांच्यासह शिक्षक वृंद उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांनी क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच विद्यार्थ्यांनी यावेळी एकापेक्षा एक नृत्य सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी शाळेच्या शिक्षक आणि पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
To have here today. We all are excited to embark on this journey together and share these special moments. Your presence adds significance to our gathering, and we look forward to the fruitful and engaging event. Thank you for being here. I am Principal Missus Gayatri Baban Sorti. Today we all are gathered here to celebrate the annual day. There is a great statement told by someone that education builds confidence, confidence builds hopes, and hope builds peace. Now I, I will present an annual report on the school in the in front of you. Devgiri English School was established in the year two thousand three, and as per the name Devgiri, meaning divine knowledge, the school constantly strives the embody that the Devgiri and the school stand strongly compared as to the other school. This year, we have completed twenty-one years of the school. For this great achievement, we are really proud of ourselves and whole Devgiri family. Devgiri School continues to provide perfect education to students and along with that concentrate on physical progress of the student, because it is a very important aspect in this generation. Awareness of physical education is a very must. That's why we proud, uh, we provide a big playground for the student. We have, mm, We take regular games on the playground. We have been taken state level games like netball, tennis ball cricket, tennis white, sepak takraw, as well as for the girls security, we have started from last year self-defense on the name of Rani Lakshmibai. In a such a many more games has been going on premises in our school.
Jagadguru Narendracharya Maharaj संस्थान नाणीजधाम यांच्या वतीने संपूर्ण भारतभर चार जानेवारी ते एकोणवीस जानेवारी दरम्यान रक्तदान महायज्ञ आयोजित करण्यात येत आहे. यामध्ये एक लाख रक्त कुपिका संकलित करण्याचा संस्थांचा संकल्प आहे.
गरीब आणि पीडितांना रक्ताचा cancer, sickness, anaemia, thalassemia, road अपघात अशा दुर्धर आजारांवर मात करण्यासाठी वारंवार रक्ताची आवश्यकता असते. हा खर्च त्यांना परवडणारा नसतो. परिणामी रक्ताच्या अभावी बरेच रुग्णांना आपले प्राण गमवावे लागतात. कारण विज्ञानाने कितीही क्रांती केली तरी अजून सुद्धा विज्ञान रक्ताला पर्याय शोधू शकला नाही किंवा प्रयोगशाळेत किंवा कारखान्यात रक्त निर्माण करता येत नाही. यामुळे संपूर्ण भारतभर रक्तदान महायज्ञाचं आयोजन करून गरजूंना मोफत रक्त मिळावे असा संस्थांचा मानस आहे. जालना जिल्ह्यात शिवनगर जालना येथे झालेल्या शिबिरात एकशे एकोणचाळीस, अंबड तालुक्यातील जामखेड येथे एकशे पंचवीस तर जाफराबाद तालुक्यातील वरुड बुद्रुक येथे एकशे सत्तावीस, मंठा तालुक्यातील तळणी येथे एकशे बावीस, भोकरदन तालुक्यातील हसनाबाद येथील संत ज्ञानेश्वर विद्यालयासमोर झालेल्या रक्तदान महायज्ञात दोनशे नऊ रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजाप्रती आपली बांधिलकी जपत तसेच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या शिकवणीचं अनुकरण करत रक्तदान करून अनेक गरजू गोरगरीब रुग्ण अपघातग्रस्तांसाठी संजीवनी प्राप्त करून दिली आहे. तसेच यापुढेही अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पिंपळगाव रेणुकाई येथे रक्तदान शिबिर आयोजित केले. घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी येथे बारा जानेवारी दोन हजार पंचवीस, बदनापूर तालुक्यातील दाभाडी येथे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस, परतूर तालुक्यातील परतूर येथे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस, जाफराबाद तालुक्यातील माहोरा येथे सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उर्वरित रक्तदान शिबिर होणार आहे. तरी सर्वांनी या रक्तदान महायज्ञामध्ये रक्तदान करून मानवतेचा या महायज्ञामध्ये आपले योगदान द्यावे असे आवाहन जिल्हा सेवा समिती जालनातर्फे करण्यात आले.
आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
गायत्री लॉन्स जालना. जालना शहराच्या मध्यभागी असलेले सुप्रसिद्ध लॉन्स. वाढदिवस असो वा लग्न सोहळा यासाठी शहरातील भव्य निसर्गरम्य वातावरणातील एकमेव ठिकाण. उपलब्ध सुविधा: प्रशस्त डोम हॉल, मुबलक पाणी उपलब्ध, पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्पेशल मीटिंग आणि कॉन्फरन्स हॉल, पंधरा हजार स्क्वेअर फुटामध्ये प्रशस्त गार्डन, वधूवरांसाठी स्वतंत्र रूम, वऱ्हाडी मंडळींसाठी प्रशस्त हॉल, सर्व सोयी सुविधांयुक्त असलेले गायत्री लॉन्स. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. बबनदादा सो संपर्टी संपर्क क्रमांक नऊ तीन एक सात दोन सहा तीन सात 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 किंवा नऊ पाच सहा एक चार चार तीन सात सात सात. तर आपल्या शुभकार्यासाठी संपर्क करून नक्की बुकिंग करा. आमचा पत्ता गायत्री लॉन्स, सोरटी नगर, अंबड रोड, जालना.